Amravati जिल्हा परिषदमधील शिक्षण व बांधकाम सभापती पदावर असलेल्या काँग्रेसच्या देवगाव सर्कलच्या प्रियंका दगडकर यांचा आजाराने मृत्यू झाला होता. त्यांची जागा रिक्त असल्याने त्या जागेकरिता शनिवारी डॉक्टर भाऊसाहेब देशमुख सभागृहात निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. 59 जिल्हा परिषद सदस्य असलेल्या सदस्यापैकी निवडणूक प्रक्रियेत मात्र भाजपा सदस्य गैरहजर दिसून आले. त्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी मंगरूळ दस्तगीर सर्कलचे काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य सुरेश बाबाराव निमकर यांचे नाव शिक्षण व बांधकाम सभापती पदाकरिता सुचविले. त्यांना अनुमोदन देऊन निमकर यांची अविरोध निवड करण्यात आली. मात्र निवडणूक प्रक्रिया घेण्यापूर्वी सकाळी शिवटेकडी येथील देशमुख यांच्या शासकीय बंगल्यावर काँग्रेस सदस्यांची बैठक घेण्यात आली. त्यात भाजपाचे 4 सदस्यही हजर राहून काँग्रेसच्या निमकर यांच्या निवड प्रक्रियेला त्यांनी सुद्धा सह्या केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मात्र तेथून ते 4 भाजपाचे सदस्य निघून गेल्यावर जिल्हा परिषद कार्यालयातील निवडणूक प्रक्रियेला गैरहजर दिसून आले. याचाच अर्थ छुपा पाठिंबा काँग्रेस सदस्याला देऊन निवडणूक प्रक्रियेला दांडी मारण्याचे दिसून येत आहे. 34 जिल्हा परिषद सदस्यांनी निमकर यांच्या निवड प्रक्रियेसमोर सह्या केल्या. त्यात 4 भाजपा सदस्याचाही समावेश आहे. सुरेश निमकर यांची अविरोध निवड झाल्याने त्यांचा जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रहाटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे आदींनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.